नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून अजून एक गिफ्ट देण्यात येणार आहे. ते म्हणजे शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी लागणारं अवजार व tractor तसेच कुट्टी मशीन खरेदीसाठी शेतकऱ्यांना रकमेच्या तब्बल 80% अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने सर्व शेतकऱ्यांना अर्ज करणे आवश्यक असणार आहे आणि यासाठी अर्ज करण्यात सुरुवात पण झाली असून आपले सरकार सेवा केंद्राच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन सर्व इच्छुक शेतकरी अर्ज करू शकणार आहेत. यासाठी संपूर्ण प्रक्रिया अतिशय गतिमान करण्यात आली आहे. महाडीबीटीद्वारे शेतकऱ्यांना tractor, कडबाकुट्टी, पॉवर टिलर याच्यासह अनेक कृषी यंत्र आणि शेतीशी निगडीत अवजारे खरेदीसाठी अनुदान दिले जाते. ह्या अनुदानाचा आजवर अनेक शेतकऱ्यांनी फायदा घेतला आहे. कृषी यांत्रिकरण अभियान योजनेअंतर्गत शेती व शेतकरी यांच्याशी संबंधित क्षेत्रांना अधिक सोयीस्कर बनवण्यासाठी नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी mahadbt कृषी उपकरण केंद्र सरकार व राज्य सरकार याचमार्फत अनुदान दिले जाते. तर मित्रांनो, केंद्र व राज्य सरकारची शेतकऱ्यांसाठीची ही एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. कृषी यांत्रिकीकरण उप अभियान या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आधुनिक कृषी यंत्रे व त्यासोबतच उपकरणाच्या खरेदीसाठी तब्बल 50 ते 80% अनुदान दिलं जायचं. या योजनेचा आजवर अनेक शेतकऱ्यांनी लाभ देखील घेतला. आता मात्र ह्या योजनेत सरकारकडून मोठा बदल करण्यात आला आहे आणि ह्या शेतकऱ्यांना एक मोठं गिफ्ट असणार आहे, कारण काही यंत्राच्या खरेदीसाठी अनुदानामध्ये सरकारकडून तब्बल म्हणजे तिप्पट वाढ करण्यात आली आहे. आता मित्रांनो, यामध्ये tractor, पॉवर टिलर व कंबाईन हार्वेस्टर याचा समावेश करण्यात आलेला आहे. महाडीबीटीद्वारे मिळणाऱ्या ह्या अनुदानासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. आता ह्या योजनेअंतर्गत पॉवर टिलर खरेदीसाठी 1,20,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे, तर हार्वेस्टरसाठी 8 लाख रुपये अनुदान जाहीर करण्यात आलं आहे व ट्रॅक्टरसाठी 5 लाख रुपये अनुदान पण दिलं जाणार आहे. या योजनेचा अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांनी अधिकृत वेबसाईटला भेट देऊन ते मोबाईलवर, शक्य नसेल तर CSC centre किंवा आपले सरकार सेवा केंद्र यामध्ये जायचं आहे. अनुदानबद्दल बोलायचं झालं तर tractor, हार्वेस्टर, नांगर, पेरणी यंत्र, मल्चिंग यंत्र, मळणी यंत्र, पॉवर टिलर, रोटावेटर, कुट्टी मशीन यासारख्या कृषी यंत्रावर शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. यासाठी सर्वसामान्य श्रेणीत जे शेतकरी आहेत त्यांना उपकरणाच्या रकमेच्या 40% अनुदान दिलं जातं. तर जे शेतकरी मागासवर्गीय प्रवर्गात आहे किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा शेतकऱ्यांना उपकरणाच्या रकमेच्या 50% अनुदान दिलं जातं.
तर मित्रांनो, या योजनेमुळे चा मेन उद्देश हा आहे की शेतकऱ्यांनी आधुनिक यंत्राचा व उपकरणाचा वापर करून शेतीतील उत्पन्न वाढावे, तसेच शेतकऱ्यांना ह्या यंत्राच्या सहाय्याने काम करण्यास मदत होणे हाच उद्देश आहे. तर मित्रांनो, सध्या राज्यातील शेतकरी हा दुष्काळ तसेच अवकाळी पाऊस हे अनेक संकटाला तोंड देत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सध्या आर्थिक आधाराची गरज भासत आहे. यासाठी राज्य व केंद्र सरकारच्या अनेक योजना शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरतात. यामध्ये PM किसान सन्मान योजना, नमो शेतकरी योजना, पीक विमा योजना यासोबतच अवजारे अनुदान योजना ह्या योजना अत्यंत महत्त्वाच्या होत आहेत. तर मित्रांनो, हे होतं tractor बद्दलची सविस्तर माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.